नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MASTER of Maths या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बघा मित्रांनो, काल रात्री एक शासनाचा जी आर आलेला आहे या ठिकाणी. ओके, Combine गट ब पूर्व परीक्षेसाठी. बघा जी आर काय म्हणतो, शासन सेवेत सरळ सेवेने नियुक्ती करण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून आयोजित करण्यात येणाऱ्या सर्व परीक्षांसंदर्भात कमाल वयोमर्यादा शिथिलता देण्याबाबत. म्हणजेच काय, ज्या विद्यार्थ्यांचं वय हे पूर्ण झालं होतं त्यांना आता या ठिकाणी संधी भेटणार आहे. ठीक आहे, तर आपण खाली वाचून बघूयात अधिक माहिती. बघा या ठिकाणी तुम्ही तारीख बघू शकता, वीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे कालचा हा जी आर आहे. बघूया जी आरमध्ये अजून काय दिलेलं आहे. बघा, संदर्भाधीन क्रमांक दोनच्या शासन निर्णयान्वये दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत शासकीय सेवेत सरळ सेवेने नियुक्त संदर्भात प्रसिद्ध होणाऱ्या जाहिरातींकरता अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी कमाल वयोमर्यादा दोन वर्ष इतकी शिथिलता देण्यात आली आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दोन वर्षाची आता सूट भेटलेली आहे. महाराष्ट्र राज्यातील सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गकरिता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंत राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गकरिता राज्य शासनातील सेवेतील पदावर नियुक्तीसाठी आरक्षणाची तरतूद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, पुढे बघूयात. सदर अधिनिय अधिनियमातील तरतुदीच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने पदसंस्था पदसंख्या व आरक्षण नमूद करण्या करून मागील पत्रे सुधारणित करण्याची कार्यवाही आवश्यक आहे. ठीक आहे, मग बघा या ठिकाणी तुम्हाला दोन वर्षाची इतकी शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं वय समजा तेहतीस असेल पी एस आयसाठी तर त्यांना आता या ठिकाणी सूट भेटलेली आहे. पुढे बघूयात, मेन म्हणजे शासनाचा निर्णय काय आहे यावर आता फोकस करूयात. बघा, शासन निर्णय महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत शासन निर्णयाच्या दिनांकांपर्यंत पदभरतीकरिता ज्या जाहिराती नव्याने प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत आणि त्या जाहिरातीच्या निवड प्रक्रियेत कोणताही टप्पा पार केलेला नाही. म्हणजे बघा, एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून म्हणजेच त्या आत्तापर्यंत एक जानेवारी ते वीस डिसेंबर या दरम्यान जेवढ्याही तुमच्या एक्झामची जी आर आलेले आहेत, ठीक आहे, किंवा एक्झामच्या प्रक्रिया पार झालेल्या नाहीत, म्हणजे कुठलाही टप्पा पार झालेला नाही, अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी आता पुन्हा एकदा चान्स भेटणार आहे. बघा, अशा जाहिरातींकरता अर्ज केलेल्या उमेदवारांना सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक, ठीक आहे, या ठिकाणी बघू शकता, विहित केलेल्या कमाल वयोमर्यादेत एक वर्ष इतकी शिथिलता देण्यात आलेली आहे. ठीक आहे, बघा पुढे बघूयात.
यामुळे जे उमेदवार अर्जांकरिता अर्ज करण्यास पात्र होत आहेत त्यांना सर्व अर्ज करण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने एक वेळेची विशेष बाब म्हणून अर्ज करण्याची संधी उपलब्ध करून दिलेली आहे. ठीक आहे, म्हणजे पुन्हा एकदा तुम्ही आता अर्ज करू शकता. आणि जी काय आपली Combine येणार होती आता पंधरा दिवसानंतर, ती आता मला वाटतं की एका महिन्यानंतर येण्याची चान्सेस आहे. ठीक आहे, कारण की पंधरा दिवसामध्ये यांचा परत एक जी आर येणार आहे, म्हणजे पंधरा दिवसामध्ये आपण कुठली परीक्षा घेऊ शकत नाही, म्हणून किमान एक ते दीड महिना या ठिकाणी Combine पूर्वसाठी आता आपल्याला भेटणार आहे. म्हणून नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के ही परीक्षा आता पुढे गेलेली आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही पूर्णच्या पूर्ण जी आर वाचू शकता. ओके, हा पूर्ण जी आर मी आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. Thank you.